गुड मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी. आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आम्ही सकाळ सकाळी चाललेलो आहे आरवीच्या स्कूलमध्ये. मीटिंग आहे, पॅरेंट मीट. तर आल्या आल्या बघा थोडंसं वेटिंग टाईम आहे, म्हणजे की दुसरे पालक गेलेले आहेत. तर आरवी आणि भैया मस्तपैकी खेळत बसलेले आहेत. मंडळी बघू शकता, आम्ही वेट करत बसलेलो आहे. एक एक पालक येत आहेत, जात आहेत. तर बघू शकता इकडं आमचा भैया बघा बिझी झालेला आहे, त्याला खेळणी भरपूर सापडलेले आहेत. तर इथं बघा मीटिंग आहे, इथं बड्डे वगैरे कोणाचं तर सेलिब्रेट केलेला असेल मला वाटतंय. तर आता बघूया किती वेळ लागतोय आम्हाला. ए भैया, इकडे बघ. भैयू. बघ मोबाईलमध्ये बघ. बोलणार तू? बोल, काय बोलणार तू? काय बोलणार तू? भैया मात्र आज खूपच खुश झालेला, कारण त्याला इतकी खेळणी भेटलेली आहे, तो सगळ्या खेळण्यासोबत खेळत बसला होता. मंडळी good evening, Aarvi my princess चॅनलवरती सर्वांचं मंडळी स्वागत आहे. तर मंडळी इव्हिनिंगच्या वाजलेल्या आहेत 5:30, आता 5:30 वाजले असतील. तर आज आहे मंडळी शनिवार, तर आम्ही चाललेलो आहे बजरंगबलीच्या दर्शनासाठी वाकड येथे. तर ब्लॉग पूर्ण मंडळी यांनी व्यवस्थित बघा, पूर्ण मी शेअर करतोय व्यवस्थितरित्या. इकडे बघा आरवी आणि भैया पण तयार झालेले आहेत. काय करणार आरवी भैया? काय खाताय? साखर खायला आलाय. कुठली साखर आली इथं? तर मंडळी बघा आरवी भैयाने इथं साखर खायला चालू केलेली आहे, कारण हा डब्बा साखरेसाठी घेतला होता देवासाठी. हे साखर इथं त्यांनी काढून घेतलेले आहे आणि आधीच खायला चालू केलेले आहे ना, आम्हाला आत्ता माहीत पडलेलं आहे. तर अशी मुलं करतात एकदम. मंडळी आम्ही पोचलेलो आहे बघा बजरंगबलीच्या मंदिरामध्ये. तर बघू शकता आता गाडी वगैरे पार्क वगैरे केलेले आहे. तर मंदिर तुम्हाला दिसलंच असेल. तर मंदिराच्या आतमध्ये आम्ही आलेलो आहे. तर आता दर्शन वगैरे बजरंगबलीचं दर्शन घेऊन आम्ही थोडंसं पुढं आलेलो आहे, म्हणजे की काळेवाडी फाटा येते. तर तिथं आहे चारभुजा मंदिर, इतकं छान मंदिर आहे. तर तुम्हाला पाठीमागं दिसत असेल, आम्ही इथं खूप सारे फोटो काढलेले आहेत आणि प्रत्येकजण जे आहे ते फोटोज काढत होतं. आत बघू शकता मंडळी किती एकदम गोल्डन गोल्डन. 7-8 वर्षापूर्वी हे मंदिर बांधायला म्हणजे जेव्हा आम्ही इथून जात होतो रस्त्यानंतर दिसत होतं रस्त्याच्याच बाजूला असल्यामुळं.
तर त्यावेळेला फक्त बांधकाम चालू होतं. त्याच्यानंतर आत्ताच जस्ट ओपन केलेलं आहे. आत्ता म्हणजे थोडंसं मागच्या काही दिवसापूर्वी ओपन केलेलं आहे. त्याच्यामुळे लोक खूप लांबून लांबून येतात इथं. तर बघू शकता मंडळी, इंटरनली आतमध्ये कसं आहे लुक वगैरे तुम्ही बघू शकता. बाहेर बघा गर्दी, प्रत्येक लोकांची गर्दी आहे इथं. प्रत्येकजण येत आहे, दर्शन करत आहे आणि जात आहे. तर भैया आणि आरवी बघा वरती चढून बसलेले आहेत, कारण एकदम खुश झालेले आहेत. वातावरणच इतकं चांगलं होतं, तर तुम्हाला बघण्यावरून पण लक्षात आलंच असेल. लाईटिंग वगैरे बघू शकता, एकदम गोल्डन दिसतंय मंडळी. मंदिर आत्ता आत्ता सुरू झाल्यामुळं ना भरपूर गर्दी असते, कारण भरपूर लांबून लांबून लोक येत आहेत. तर इथं बघू शकता आरवी भैयाच्या जवळ पण मी खूप सारे फोटो काढलेले आहेत, तर फोटोज पण मी इथं शेअर करीन. तर मंडळी बघू शकता अशा पद्धतीनं मंदिर आहे. तर आता आम्ही आतमध्ये जाणार आहे, मंदिराच्या आतमध्ये आम्ही चाललेलो आहे. तर तुम्ही बघू शकता मंदिर जे आहे ते पूर्ण व्हाईट कलरचं म्हणजे पांढरं शुभ्र मंदिर आहे, त्याला दुसरा कोणता कलर नाही. आणि ही जी बाकीचे जे आहे ते गोल्डन वगैरे कलर दिसतोय, ते मला वाटतं की ते लाईट वगैरे जे आहे ते त्याचं प्रकाश आहे, त्याच्यामुळं ते सगळं दिसतंय. बाहेर बघू शकता थोडं थोडं बाहेरचा व्ह्यू दिसतो ना, तो पूर्ण ब्ल्यू दिसत आहे, म्हणजे की इव्हिनिंगचं टायमिंग आहे. तर इथं बघू शकता आम्ही आता वन बाय वन दर्शन करणार आणि गर्दी असल्यामुळं ना प्रसाद पण दिला जातो इथं आणि वन बाय वन दर्शन घेऊन आम्ही पुढे पुढे जाणार आहोत, कारण प्रदक्षिणा पण मारणार आहे. पाठीमागचा पण मी भाग तुम्हाला दाखवतो. कोणी असेल ना काळेवाडी, वाकड किंवा पिंपरी चिंचवडच्या एरियामध्ये तर अवश्य दर्शन करून जावा मंडळी. इतकं छान आणि अप्रतिम मंदिर आहे आणि दर्शन झाल्यानंतर तुम्हाला एकदम जे सॅटिस्फॅक्शन असतं की
शूट केलं.
मंडळी आता आम्ही आलेलो आहे मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला. तर पाठीमागचा जो भाग आहे तर तुम्ही बघू शकता मंदिर, इथं लाईट वगैरे नाही, तर तुम्हाला पांढरं शुभ्र मंदिर दिसेल. तर खाली फरशा जे आहेत ते पण पांढरे आहेत. तर किती नक्षीकाम जे असतं ना ते एकदम कोरीव आणि एकदम भारी केलेलं आहे. आम्ही रस्त्याने जाताना एक 7-8 वर्षापूर्वी इथं आवाज यायचा ते फरशा वगैरे फोडताना वगैरे. तर आत्ता बघितल्यानंतर असं वाटतं की किती छान मंदिर बनवण्याचं काम चालू होतं. असं वाटत होतं की त्यावेळेला की इथं काय बनतंय. तर बघू शकता मंडळी, मी आता ह्या बाजूला आलेलो आहे, दुसऱ्या बाजूला. तर दुसऱ्या बाजून इथं बाहेर बघा पार्किंगची पण सोय केलेली आहे, कारण समोर एकदमच सर्व्हिस रोड असल्यामुळं डायरेक्टली गाड्या लावायला काहीच जागा नाही, त्याच्यामुळे बाजूला पार्किंग केलेलं आहे. तर बघू शकता मंडळी, मी परत एकदा तुम्हाला गोल फिरून दाखवतो की मंदिराचा कसा एरिया आहे चारी बाजूला. तर अवश्य मंडळी तुम्ही येऊन दर्शन करून जावा, तर देवाचा तुम्हाला आशीर्वाद पण लाभेल आणि वातावरण इतकं छान आहे ना.
करंट लागतो पटकन व ते परत.
मंडळी जो कोणी फोटो काढत नाही ना त्यालाही फोटो काढण्याचा मोह होईल, कारण इतकं चांगलं नक्षीकाम आणि डिझाईन आणि मंदिरातलं वातावरण होतं. तर प्रियाचे पण मी भरपूर सारे फोटो काढलेले आहेत, आर्यूबायाचे पण काढलेले आहेत, आमचे सर्वांचे पण दुसऱ्याकडून काढून घेतलेले फोटो आहेत. तर इतकं भारी मंदिर होतं. तर वातावरण तुम्ही बघू शकता. आता आमचं दर्शन वगैरे प्रदक्षिणा झालेलं आहे. तर मंडळी आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.